मित्रांनो, ज्योतिषशास्त्राप्रमाणे 26 जुलैपर्यंत असणारे मालव्य राजयोग आणि या राजयोगाचा फायदा काही राशींना होणार आहे. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, कोणत्या आहेत त्या राशी आणि हा राजयोग नक्की कसा तयार होतो आणि कसा फायदा देतो, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. 29 जून 2025ला शुक्र ग्रहाने राशी परिवर्तन केलं आणि शुक्राने मेष राशीतून वृषभ राशीत प्रवेश केला. आता वृषभ ही शुक्राचीच रास आहे. आता 26 जुलैपर्यंत शुक्र वृषभ राशीत असणार आहे. वृषभ ही शुक्राचीच रास असल्यामुळे हा मालव्य राजयोग तयार झालाय आणि हा राजयोग अतिशय शुभ मानला जातो. आता या राजयोगाचा फायदा होणाऱ्या राशी बघूया कोणत्या कोणत्या. त्यामध्ये सगळ्यात पहिली रास असणार आहे मिथुन रास, दुसरी रास आहे कर्क रास, तिसरी रास आहे सिंह रास, चौथी रास आहे कन्या रास, पाचवी रास आहे तुळ रास, सहावी रास आहे धनु रास, सातवी रास आहे मकर रास आणि आठवी रास आहे मीन रास. आता या प्रत्येक राशीला नक्की कशा प्रकारचा फायदा होणार आहे ते जाणून घेऊया. सुरुवात करू मिथुन राशीपासून. मिथुन राशीसाठी हा काळ सकारात्मक ठरू शकतो. मुलांशी संबंधित काही चांगल्या बातम्या मिळू शकतात. अचानक पैसे सुद्धा मिळू शकतात. आर्थिक परिस्थितीला बळकटी येऊ शकेल. प्रेमसंबंधांमध्ये जोडीदारासोबत आश्चर्यकारक सामंजस्य राहील. मार्केटिंग, मीडिया या क्षेत्राशी संबंधित असलेल्या लोकांसाठी हा काळ चांगला म्हणावा लागेल. त्यानंतरची रास आहे कर्क रास. कर्क राशीसाठी हा राजयोग शुभ संकेत घेऊन येतोय. नशिबाची उत्तम साथ मिळेल. गेल्या अनेक दिवसांपासून रखडलेलं काम होऊ शकतं. एखाद्या प्रभावशाली किंवा अनुभवी व्यक्तीची मदत तुम्हाला त्यामध्ये होईल. आर्थिक स्थिती स्थिर राहू शकेल. करिअर आणि व्यवसायाच्या बाबतीत सुद्धा प्रगती होताना दिसेल. मालव्य राजयोगाचा फायदा सिंह राशीला सुद्धा होणार आहे. आणि सिंह राशीला हा फायदा कसा होणार आहे, तर आर्थिक स्थिती चांगली राहू शकेल. पैसे कमवण्याच्या संधी मिळू शकतील. नोकरीच्या शोधात असलेल्या लोकांना यश मिळू शकेल. व्यावसायिकांना नवीन ऑर्डर मिळू शकतील. चांगले पैसे सिंह राशीची लोक या काळात कमवू शकतील. निर्णय योग्य ठरतील. उच्च अधिकाऱ्यांकडून प्रशंसा होताना दिसेल. असे अनेक लाभ सिंह राशीला हा राजयोग देऊन जाईल. कन्या रास. कन्या राशीच्या लोकांना नशिबाची साथ मिळेल. धार्मिक आणि सामाजिक कार्यक्रमात कन्या राशीची लोक सहभागी होताना दिसतील. तुमचा आदर केला जाईल. संशोधन आणि लेखन क्षेत्रामध्ये असलेल्यांसाठी तर हा काळ शुभ म्हणावा लागेल. कामासाठी किंवा व्यवसायासाठी तुम्हाला प्रवास करावा लागू शकतो. नोकरीत पदोन्नती किंवा नवीन प्रकल्प मिळू शकतो. व्यवसाय करत असाल तर नवीन करार आणि नफा मिळवण्याची संधी समोर येईल. लोकप्रियता वाढू शकते. विद्यार्थ्यांना स्पर्धात्मक परीक्षेत यश मिळण्याची सुद्धा शक्यता आहे. तूळ रास. तूळ राशीच्या लोकांना मालव्य राजयोग अनुकूल ठरणार आहे. या योगाच्या प्रभावामुळे कामात यश मिळू शकेल. उत्पन्नाचं नवीन साधन समोर येऊ शकेल. विवाहित लोकांचे वैवाहिक जीवन आनंदी राहील. अविवाहित लोकांना लग्नासाठी प्रस्ताव अर्थात स्थळं सुद्धा येऊ शकतात.
व्यवसाय तुम्ही करत असाल तर नवीन करार आणि नफ्याच्या नव्या संधी समोर येतील. तूळ राशीच्या लोकांची सुद्धा लोकप्रियता वाढू शकते. लोक तुमच्या कामाची प्रशंसा करताना दिसतील. धनुरास. धनुराशीसाठी हा काळ प्रगती आणि यश घेऊन येतोय. नवीन रोजगाराच्या संधी मिळू शकतात. आत्ताच्या नोकरीत पदोन्नतीचे संकेत सुद्धा आहेत. व्यावसायिकांना सुद्धा इच्छित नफा मिळण्याची शक्यता आहे. नवीन करार किंवा नवी भागीदारी होऊ शकते. आर्थिक स्थिती निश्चितच धनुराशीची चांगली राहू शकेल. जुन्या गुंतवणुकीतून सुद्धा लाभ होण्याची चिन्ह आहेत. कौटुंबिक जीवनातही संतुलन आणि सहकार्य राहील. घरातील सदस्य कामात आणि प्रयत्नांमध्ये साथ देताना दिसतील. मकर रास. मकर राशीसाठी हा मालव्य राजयोगाचा जो 26 जुलैपर्यंतचा काळ आहे तो अनुकूल असेल. कामाच्या ठिकाणी तुमचा प्रभाव वाढेल. मुलांशी संबंधित काही चांगल्या बातम्या मिळू शकतात. काम आणि व्यवसायात प्रगती दिसून येईल. बेरोजगार लोकांना सुद्धा नोकरीची शक्यता आहे, त्यामुळे तुम्ही तुमचे प्रयत्न जोर लावून करा. कामाच्या ठिकाणी नवीन जबाबदाऱ्या मिळू शकतील. अविवाहित लोकांसाठी काही चांगली स्थळं येऊ शकतात. आर्थिक स्थिती चांगली राहण्याची शक्यता आहे. आता वळूया मीन राशीकडे. मीन राशीच्या बाबतीत करिअर आणि कौटुंबिक या दोन्ही पातळ्यांवर यश मिळताना दिसेल. करिअरच्या क्षेत्रात प्रगतीची चिन्ह आहेत. नोकरी करणाऱ्या लोकांना वरिष्ठ अधिकारी आणि त्याचबरोबर त्यांच्या कनिष्ठांकडून सुद्धा पूर्ण सहकार्य मिळेल. कामाचं वातावरण प्रेरणादायी असेल. तुम्ही याआधी जे कष्ट घेतलेत किंवा याआधी जे प्रयत्न केलेत त्या सगळ्याचं फळ मिळण्याची शक्यता आहे. उत्पन्नाचं अतिरिक्त साधनसुद्धा तुमच्यासमोर येऊ शकतं. मुलांशी संबंधित एखादी चांगली बातमीसुद्धा या काळात तुम्हाला ऐकायला येऊ शकते. तर मंडळी, या होत्या त्या राशी ज्यांना मालव्य राजयोगाचा लाभ होणार आहे 26 जुलैपर्यंत.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.